सगळे सापडले, पण कृष्णा आंधळे काही सापडायचं नाव घेत नाहीये. आंधळे कुठं लपून बसला असेल त्याच्या अनेक थेऱ्या सांगितल्या जात आहेत, पण त्याचा अतापता ना पोलिसांना आहे ना त्याच्या कुटुंबियांना. अट्टल गुन्हेगार असणाऱ्या कृष्णा आंधळेसोबत घातपात झाली असल्याची माहिती कानावर पडली होती. खरं काय आणि खोटं काय हे समजेना झालं. त्यातच जरांगे पाटलांनी नवा बॉम्ब फोडला. कृष्णा आंधळेला धनंजय मुंडेंनी लपवून ठेवलंय असं म्हणून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंडेंना शिंगावर घेत त्यांच्या अडचणी वाढवल्या. त्यामुळं कृष्णा आंधळे पुन्हा एकदा मीडियाच्या हिटलिस्टवर आला. खरंच कृष्णा आंधळे कुठं लपून बसलाय? त्याला खरंच धनंजय मुंडे अंधारातून मदत करतायत का? आंधळेकडं असं नेमकं कोणतं सिक्रेट आहे की ज्यासाठी तो जीवाच्या आकांतानं पोलिसांपासून पळतोय? कृष्णा आंधळे आणि धनंजय मुंडे यांचे खरंच काही कनेक्शन आहेत का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. santosh deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंत सर्व आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. walmik karad सारखा धनंजय मुंडेंचा राईट हँड जेल अटकेत आहे. मात्र संपूर्ण हत्या प्रकरणाला 55 दिवस उलटून सुद्धा कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. अट्टल सराईत गुन्हेगार असल्यामुळं त्याच्या चतुराईचं कौतुक होत असताना आता जरांगे पाटलांनी मात्र कृष्णा आंधळेला लपवण्यात धनंजय मुंडेंचाच हात आहे असं सांगून खळबळ उडवून दिले. कृष्णा आंधळे एक नाही, अनेक आहेत. खंडणी घेऊन पैसे जमवण्यासाठी मजा वाटली. कृष्णा आंधळे कुठेही जाणार नाही, त्याला धनंजय मुंडे यांनीच लपवून ठेवलंय. कृष्णा आंधळेला तपास यंत्रणा बरोबर शोधून काढेल आणि नाही शोधलं तर गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी यावेळेस दिला. एवढंच नव्हे तर धनंजय मुंडे निवडणुकीपूर्वी रात्री 2 वाजता मला भेटायला आले होते. त्यांच्यासोबत walmik karad होता आणि मला सांभाळा, माझ्यावर लक्ष राहू द्या असं म्हणत मुंडे जाताना माझ्या पाया पडल्याचा गौप्यस्फोट देखील जरांगे पाटलांनी केलाय. कृष्णा आंधळेला धनंजय मुंडेंनीच लपवून ठेवलंय हा मनोज जरांगे पाटलांचा आरोप खरा असू शकतो. याचं एकमेव कारण म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंत सर्व आरोपी जेरबंद आहेत, पण कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांना उल्लू बनवताना दिसतोय. कृष्णा आंधळे हा बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील महिंदवाडी या गावचा. अवघ्या 28 वर्षीय कृष्णा हा तसा पेशानं मुकादम. वीटभट्टी आणि शेतीसाठी लागणाऱ्या कामगारांना तो मुकादम असल्यानं त्यांचं नाव सर्वांनाच माहीत होतं, पण गुन्हेगारी क्षेत्राचा त्याला कसला थांग पत्ता नव्हता. पण वाल्मिक कराडचा मावस भाऊ विष्णू चाटे याच्यासोबत ओळख झाल्यावर त्याच्या गुन्हेगारी क्षेत्रातील वाटचालीला पाय फुटले. तो वाल्मिक कराडच्या संपर्कात आला. दिलेलं काम सही सलामत आणि चोख कसं पार पाडायचं यासाठी कृष्णा आंधळे ओळखला जाऊ लागला. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षापासून कृष्णा आंधळेनं बीडमध्ये आपली दहशत माजवली होती. त्याच्या गुन्ह्याच्या चर्चा परळीतही होऊ लागल्या. मुसुरड्याही न फुटलेल्या कृष्णा आंधळेवर तब्बल 6 गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल झाले. त्याची टोळी वाढत होती आणि तितकीच दहशत सुद्धा. खंडणी, हाणामारी, खुनाचा प्रयत्न असा एकामागून एक त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड वाढत गेला. खरं तर 2022 मध्येच खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोप असताना तो फरार झाला होता. तेव्हापासून त्याला फरारी म्हणूनच घोषित करण्यात आलं होतं. म्हणजेच काय तर सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्याच्या आधीच कृष्णा आंधळे फरारी म्हणून वावरत होता. असं बोललं जातं की पोलिसांना तो तेव्हाच कुठे होता हे माहीत असतानाही त्याला अटक करण्यात आली नाही.
त्याला पोलिसांचं अभय मिळत गेलं, म्हणूनच तो उजळ माथ्याने गुन्हे करतच गेला अशा चर्चा सुरू असतात. कृष्णा आंधळेच्या मागे SIT पासून सगळं पोलीस प्रशासन हात धुवून मागे लागलेलं असतानाही आणि त्याला पकडून देईल त्याला बक्षीस सुद्धा जाहीर झालं असतानाही कृष्णा आंधळे सर्वांच्या डोळ्यात धुळफेक करून मोकाट फिरतोय. आज अखेर santosh deshmukh हत्या प्रकरणाला 55 दिवस उलटलेत, तरीही कृष्णा आंधळे पोलिसांना चकवा देतोय ही आश्चर्याची बाब आहे. एखाद्या बड्या हस्तीचा हात पाठीवर असल्याशिवाय पोलिसांना गुंगारा देणं शक्य नाही. santosh deshmukh हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे walmik karad कनेक्शन आणि वाल्मिकमुळे dhananjay munde यांच्यावर शंका घेतल्या जाऊ लागल्यानं कृष्णा आंधळेला लपवण्यामागं धनुभाऊच तर नाहीये ना, या प्रश्नाला आणखीनच स्कोप मिळतोय. एकीकडे सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांना 4 दिवसात ताब्यात घेतलं, पण दुसरीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना आलेलं अपयश बघता यामागे मोठी सिस्टीम आहे का या शंकेला वाव मिळतोय. दुसरीकडे कृष्णा आंधळे हा कदाचित जिवंत नसावा असा दावा करून बीडचे संदीप क्षीरसागर यांनी खळबळ उडून दिली होती. त्यामुळं कृष्णा आंधळेबाबत वेगळ्या चर्चा सुरू झाल्या. त्यातच आता santosh deshmukh हत्या प्रकरणात ज्यांना चौबाजूनी घेरण्यात आलंय, वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यानंतर तसे प्रकरण थंड झालं होतं. मात्र नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची कड घेतल्यानंतर पुन्हा या वादात धनंजय मुंडे गरगर फिरू लागले. आता जरांगेंनी पुन्हा डायरेक्ट कृष्णा आंधळेंसोबत धनंजय मुंडेंचं कनेक्शन जोडल्यानं पुन्हा एकदा सरपंच santosh deshmukh प्रकरणात ठिणगी पडली. आता ही ठिणगी विझून जाते की मुंडेंना चटके देऊन ते येणारा काळच ठरवेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांच्या दाव्यात तथ्य आहे का? धनंजय मुंडेंनीच कृष्णा आंधळेला लपवून ठेवलंय का? याबाबतची तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.